आज प्रत्येक पक्ष आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. shivsena, भाजप, काँग्रेस सगळ्यांवर अगदी करडी नजर आहे. shivsena सुद्धा आज महापौर पदाचा अर्ज भरणार आहे, पण सेनेचा नेमका कोणता नगरसेवक अर्ज भरणार हे अजून ठरलेलं नाहीये. 6 नावं यामध्ये चर्चेत आहेत. यामध्ये स्त्री आणि पुरुष नगरसेवकांचा दोघांचा सुद्धा समावेश आहे. mumbai महापौर पदाची निवडणूक सगळ्या पक्षांनी चांगलीच प्रतिष्ठेची बनवली आहे, पण सर्वाधिक संख्याबळ सध्या तरी जर आपण नजर टाकली तर सेनेकडेच दिसून येत आहे. पाहूया सेनेकडून कोणती नावं सध्या चर्चेत आहेत. आशिष चेंबूरकर, मंगेश सातमकर, रमेश कोरगावकर, विश्वनाथ महाडेश्वर, विशाखा राऊत आणि किशोरी पेडणेकर सगळे जुने कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे. या 6 पैकी कोणत्या तरी एकाच्या गळ्यामध्ये महापौर पदाची ही माळ पडणार आहे. आज नेमकं कोण उमेदवारी अर्ज भरतो यावर सगळ्यांचं आता लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे शिवसेनेकडेही 6 नावं येतात जुन्या कार्यकर्त्यांची, त्यावरनं आज आपल्याला कोण नेमका फॉर्म भरतो हे कळेल. दुसरीकडे भारतीय जनता पक्ष सुद्धा आज फॉर्म भरण्यासाठी जाणार आहे. भाजपमधली चर्चेतली नावं बघूया. शैलजा गिरकर, अलका केरकर, राजश्री शिरवाडकर आणि ज्योती अळवणी ही 4 नावं यामध्ये आता समोर आलेली आहेत. नेमकं कोण आज फॉर्म भरतं याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे, कारण भारतीय जनता पक्ष सुद्धा आपल्या परीने मतांची जुळवाजुळव करताना दिसतंय.